नमस्कार, आपल्या आशाई मसाले या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरून बनवलेली गुळपोळी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी गूळ. आधी आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊयात. ते 10 मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. इथे घेतलं 1 वाटी गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण भिजवायचं नाही आणि जास्त मऊ पण भिजवायचं नाही आहे, मीडियम आपल्याला भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं इथे पीठ भिजवून झालेलं आहे. ते आता आपण 10 मिनटं बाजूला ठेवून देऊयात. आता आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊया. 1 वाटी पाणी मी त्यामध्ये घालते. जेवढं तुम्ही पीठ घेणार आहात त्याच प्रमाणात तुम्ही पाणी घ्या. त्यामध्ये घालूयात अर्धी वाटी गूळ. ज्या वाटीचं तुम्ही प्रमाण घेणार आहात ना त्याच वाटीचं तुम्ही गुळाचं निम्मे प्रमाण घ्यायचं आहे. गॅस फास्ट करून गूळ आपण त्या पाण्यामध्ये विरघळून घेऊया. तुम्ही बघू शकता गूळ आपलं पूर्ण विरघळलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिमूटभर मीठ, थोडी वेलची जायफळची पूड. त्यानंतर आपण त्यामध्ये घालायचं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. पीठ घातल्यानंतर गॅस बंद करायचं. अर्धा मिनिट त्याला वाफ देऊयात. काढून घेऊयात सर्व. थोडं थंड झालेलं आहे. आता आपण ते व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मळत असताना हाताला ते चिपकतं, त्यासाठी आपण थोडंसं तुपाचा हात घेतलं तरी चालेल. आता आपल्याला तांदळाचं पिठाचं सारण गव्हाच्या पिठामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडं आपण जसं आपण मोदक आणि पुरणपोळीसाठी वाटी बनवून घेतो तशीच पातळ बनवायची आहे आणि त्यामध्ये तांदळाचं पिठाचं सारण भरायचं.
दोन्ही प्रमाण एकदम समप्रमाणात व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता. इथे मी मीडियम आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. त्याची आता आपण पुरी लाटून घेऊया. पुरी थोडीशी जाडसर जाडसर बनवायची आहे. जेवढी तुम्ही पातळ बनवाल त्याला तेल धरून राहील. थोडं तूप लावून तुम्ही ती लाटून घ्या. पोळ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. इथे कढईमध्ये तेल पण गरम झालेलं आहे. ते आता आपण तळून घेऊया. कोणती पण पुरी तळत असताना आपण तिला दोनदाच पलटी मारायची. जास्त वेळ जर आपण पलटी मारली ना तर ते तेल धरून राहतात पुऱ्या. तुम्ही बघू शकता आपली पुरी एकदम मस्त फुललेली आहे. अशा सर्व पुरी आपण तळून. कोकणात होलीला नैवेद्य दाखवण्यासाठी ह्या पुऱ्या बनवल्या जातात. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आपलं होळीचं नैवेद्य तयार झालेलं आहे. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.